या मलकापूर शहराचं भाग्य हे काय एका तडीपार माणसाच्या हाताला तुम्ही सोपवणार आहात का? हा माझा खरा प्रश्न आहे. आपण जर निर्धार पक्का केला की नाही आम्ही चुकीच्या माणसाच्या हातात जाऊ देणार नाही. आणि जे अनेक वर्ष जेलमध्ये राहून आले, गुटखा माफिया, हे माफिया, तडीपार, अशा लोकांची ही जी पसंती आहे, हा आपल्या घरी समजा पाहुणा म्हणून आला, आपण येऊ देणार आहे का? मग साधी गोष्ट आहे. आणि कोणीही त्यांच्या घरी जाणार नाही. आणि मी पस्तीस वर्षापासून आमदार आहे, मला समजते की कोण कोणाला मतदान करून राहिला, त्या मशिनीचा अभ्यास करण्याचा मला सर्व ज्ञान आहे. कोण मतं कुठे टाकलेली आहे हे सर्व बारकाईनं जर कोणाला समजत असेल तर या विधानसभा क्षेत्रामध्ये फक्त आणि फक्त चैनसुख संचेतीला समजते, याची जाणीव ठेवा की एका तडीपार माणसालाच निवडून देऊ येतो हा, हे गुटखा माफियाला देऊ निवडून हे येतो का? हा, म्हणजे तुमच्या तोंडातलं उत्तर मला पाहिजे. धान्य माफियाला तुम्ही निवडून देणार का? मग जर आपल्याला एवढं कळते की नाही आपल्या हातून चूक होऊ नये, एक चूक झाली तर त्याचे परिणाम असतील. माझा पाय चुकून आगीत पडला, भाजायला नको, असं होते का? चुकून पडू द्या की जाणून बुजून टाका, चटका बसल्याशिवाय राहणार नाही. काही लोकांच्या मनामध्ये हा भ्रम आहे की अरे भाई वो अपने हिंदुओं को वोट बट रहे हैं, हाँ वो इधर भी जाएंगे उधर भी जाएंगे. अरे कालच अजित दादांनी सांगितलं की काही नाही, सब कमळ चलाओ और बिल्कुल पूरी ताकत के साथ में इस बार कमल या मलकापूर.